नमस्कार, मी सुप्रिया. आम्ही आमच्या शेळ्यांसाठी कोणत्याही एका चाऱ्याचा वापर न करता त्यांच्या आहारात वेगवेगळ्या चाऱ्यांचा उपयोग करतो. त्यामुळे आम्हाला त्यांच्या खाद्याचा खर्च जास्त करावा लागत नाही. त्यांचं शरीर सुदृढ बनतं ह्या झाडातूनच मिळणाऱ्या औषधी गुणांमुळे. आणि आम्हाला आज एक असा तत्तू मिळाला आहे की तो एकदम असा साधा म्हणजे असा जवारी तत्तू आहे. आणि तो तत्तू एक कांडी लावली की त्याची जास्त अशी उंची न वाढता खालीच असा 10 बाय 10 जागेत पसारतो आणि तुम्हाला चाऱ्याची पण जास्त कमतरता भासणार नाही. या तत्तूमुळे तुम्हाला चारा पण भरपूर मिळू शकतो. आणि ते आज आम्हाला मिळाल्यामुळे आम्ही थोड्या कांड्या याच्यातल्या आमच्या शेतात लावणार आहे. आता आम्ही कांड्या कट केल्यात आणि आमच्या शेतात ह्या लावणार आहे. या काढलेल्या तत्तूच्या कांड्या आता आम्ही या आमच्या शेतात लावणार आहे.